नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. केज तालुक्यातील मस्साजोग येथील युवा सरपंच Santosh Deshmukh यांचे 25 ते 26 दिवसापूर्वी अपहरण झाले आणि अतिशय क्रूरतेने त्यांची हत्याही करण्यात आली. सदरील घटनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली होती. सर्वच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये याचे मोठे पडसादही उमटू लागले होते. यामध्ये आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी जनसामान्य लोक रस्त्यावर उतरलेले होते. यातील काही आरोपींना अटकही झाली होती, मात्र काही आरोपी फरार होते. यामध्ये सुदर्शन घुले, त्याचबरोबर सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे पोलिसांना चकवा देत होते. मात्र वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये अटक झाल्यानंतर अवघ्या 3 ते 4 दिवसामध्येच यातील जे दोन आरोपी आहेत, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे, या दोघांना बीडच्या LCBने पुणे येथे जाऊन अटक केली. LCBने यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांचा ताबा CIDकडे देण्यात आला आणि CIDने दिनांक 4 जानेवारी म्हणजे शनिवारी त्यांना केजला आणले. केजला आणल्यानंतर सर्वात अगोदर या आरोपींची वैद्यकीय तपासणी झाली आणि यामध्ये ज्याच्यावर टीप दिल्याचा आरोप आहे असा सिद्धार्थ सोनवणे हाही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर या आरोपींना केजच्या पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आले. त्या ठिकाणी पोलीस कारवाई पार पडल्यानंतर पोलिसांनी कोर्टासमोर या तिघांनाही हजर केले. यावेळी कोर्टामध्ये सरकारी पक्षातर्फे आणि आरोपीच्या वकिलांनीही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर युक्तिवाद केला आणि दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर कोर्टाने तिन्ही आरोपींना 18 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस कोठडी या तिघांना सुनावलेली जरी असली तरी यामधील जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, तो अद्याप अटक व्हायचा राहिलेला आहे. सर्वच आरोपींना अटक करण्यासाठी अगदी जन आक्रोश आहे. मात्र या तिघांना अटक केल्यामुळे आता यामध्ये नेमके काय धागेदोरे समोर येतात ते CIDच्या तपासामधून येतीलच. मात्र जोपर्यंत कृष्णा आंधळेलाही अटक होत नाही तोपर्यंत जे सर्वसामान्य लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, मोर्चे काढत आहेत, ते शांत बसणार नाहीत. कारण या आरोपींनी Santosh Deshmukh यांची जी हत्या केलेली आहे ती अतिशय अमानुषपणे आणि अतिशय क्रूरतेने केलेली आहे. या तीन आरोपींना 18 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली असली तरी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. कोर्टाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर या तिन्ही आरोपींना बीड येथे नेण्यात आले आहे आणि त्या ठिकाणी आता CID चौकशीलाही सुरुवात होईल आणि यामध्ये जे काय आहे ते सत्य लवकरच समोर येण्याची अपेक्षा आहे.